कर्जमाफी जाहीर केलेली आहे. आज तारीख आहे अठ्ठावीस. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एक
पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 सात बारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
जय श्रीराम मंडळी, आपण बघत आहोत आपल्या maharashtra news चॅनलवर एक नवीन अपडेट, म्हणजेच की आज ajit pawar यांनी आपल्या प्रेस कॉन्फरन्समधून कशा प्रकारे शेतकऱ्यांना धोकेबाजीचा एक बोल बोलण्यात आलेला आहे, म्हणजेच की त्यांनी आधी आश्वासन देऊन आता पाठ फिरवण्याचा प्रयत्न करणार आहेत. म्हणजेच की यांचं सरकार हे मूर्ख आहे आणि यांनी अशा प्रकारे आपल्या शेतकऱ्यांशी कष्टाचा घास ओढण्याचा प्रयत्न करणार आहेत. म्हणजेच की यांना सर्व गोष्टी करण्याला यश मिळते आणि आपल्या कर्जमाफीला यश मिळत नाही. यांचं हे वक्तव्य ऐकून खरंच आपल्या शेतकऱ्यांना एकतर कोरडी विहिरीत जीव द्यावा असंही वाटत असेल, परंतु आपले शेतकरी हे चुत्या नसून त्यांनाही कळा कळायला पाहिजेत की शेतकरी हा फक्त निवडणुकीपुरताच नाही तर आपल्या जीवाभावाचा आहे. म्हणजेच की पूर्ण शेतकरी हा महाराष्ट्राला पोचतो आणि देशाला पोचतो, तर हेही लक्षात.
ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत नाही. कारण सात लाख वीस हजार कोटीचा, वीस हजार नाही, सात लाख वीस कोटीचा अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी पाच तीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत त्यांना पंचेचाळीस हजार कोटीची तरतूद करावी लागलेली आहे. ही गोष्ट ध्यानामध्ये घेतली पाहिजे. आणि बाकीचे पण कामं साडेतीन लाख कोटी रुपये मला राज्याचे पगार अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे, सगळ्या स्टाफचे आणि पासष्ट हजार कोटी रुपये तीन पाच साडेसात वीज माफी. वीज माफी म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण तुमच्या आम्ही महावितरणला भरतोय. आम्ही म्हणजे कोण? सरकार. आणि माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या दीड हजाराप्रमाणे.